अशोक चव्हाणांनी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या अनेक समर्थकांनी देखील काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. मात्र आता ashok chavan यांचे अनेक शिलेदार काँग्रेसमध्ये प्रवेश करतात. जवळचे मित्र डी पी सावंत यांनी साथ सोडल्यानंतर ashok chavan यांना कुटुंबातूनच बंडाचा इशारा मिळू लागलाय. तर ashok chavan यांच्या भाचेसून डॉक्टर मीनल खतगावकर यांनी निवडणुकीपूर्वीच बंड करण्याचा इशारा दिलाय.
Nanded मध्ये भाजपचे नेते अशोक चव्हाणांना एकाच दिवशी दोन मोठे धक्के बसले. अशोक चव्हाणांचे अत्यंत विश्वासू डी पी सावंत यांनी काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तर ashok chavan यांचे मेहुणे भास्करराव पाटील खतगावकर यांच्या स्नुषा डॉक्टर मीनल खतगावकर भाजपला रामराम ठोकण्याच्या तयारीत आहेत. डी पी सावंत हे काँग्रेसकडून इच्छुक आहेत, तर डॉक्टर मीनल खतगावकर यांनी अपक्ष लढण्याची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी ashok chavan यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. चव्हाणांच्या पाठोपाठ त्यांचे अनेक समर्थक देखील भाजपत गेले. मात्र सावंत यांनी आपण कोणासोबत ही भूमिका स्पष्ट केली नव्हती. त्यामुळे डी पी सावंत हे भाजपात जाणार की काँग्रेसमध्ये राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. बुधवारी त्यांनी Nanded उत्तरमधून निवडणूक लढवण्यासंदर्भात काँग्रेसकडे अर्ज देखील दाखल केलाय. डी पी सावंत हे मूळचे कोकणातले. मुंबईत एकोणीसशे शहात्तर मध्ये भवन्स कॉलेजमध्ये ashok chavan डी पी सावंत एकमेकांचे चांगले मित्र बनले. शिक्षण झाल्यानंतर ashok chavan Nanded ला परतले. काही दिवसानंतर त्यांचे मित्र डी पी सावंतही Nanded ला एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये डी पी सावंत यांच्यावर अशोक चव्हाणांच्या शारदा भवन शिक्षण संस्थेची जबाबदारी आली. दोन हजार नऊ मध्ये Nanded उत्तरमधून काँग्रेसच्या तिकिटावर डी पी सावंत आमदार झाले. डी पी सावंतांनी Nanded चं पालकमंत्रीपद आणि उच्च तंत्र व वैद्यकीय शिक्षण खातं सांभाळलं. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत ashok chavan खासदार झाले. डी पी सावंत आमदार म्हणून निवडून आले. माझी भूमिका ही भरताची आणि ashok chavan राम आहेत हे भाषणात ते आवर्जून सांगायचे.
आणि अशोकराव आमचे मित्र आहेत, वर्गमित्र आहेत, मैत्री तर कायम राहील, यात काही वादच नाही. परंतु राजकीय जिकडे प्रश्न येतात तेव्हा विचारसरणीचा जेव्हा विचार येतो तेव्हा आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीमध्येच राहणं आम्ही पसंत केलं. आणि बाकी संबंध तर सगळ्याच पक्षात आपले मित्र असतात, त्या पद्धतीनेच मैत्री तर कायम राहीलच, यात काही विषय नाही.
लोकसभेवेळी ashok chavan यांचे मेहुणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकरांसह सुनबाई डॉक्टर मीनल खतगावकर यांनी भाजपात प्रवेश केला होता. मात्र आता डॉक्टर मीनल खतगावकर यांनी बंड करण्याचा इशारा दिलाय. नायगाव मतदारसंघातून उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष लढण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे.
दादांकडे एकच मागणी आहे की दोन वेळा निवडणुकीमध्ये आम्हाला माघार घ्यावी लागली. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षादेश आम्ही मान्य केला, दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आम्ही पक्षादेश मान्य केला, परंतु आता पक्षाकडून जर संधी मिळाली नाही तर अपक्ष निवडणूक लढवण्याची ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे आणि ती मला मान्य आहे.
रविवारी अकरा ऑगस्ट रोजी नांदेडमध्ये congress पक्षाचा मेळावा होणार आहे. या अनुषंगानं बुधवारी खासदार वसंत चव्हाण यांच्या उपस्थितीत congress पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी congress पक्षात येणाऱ्या ashok chavan समर्थकांचा विरोध केलाय. पडत्या काळात सोडून गेलेत, आता उमेदवारीसाठी काँग्रेसमध्ये येत आहेत, त्यांना घेऊ नका असा सूर पदाधिकाऱ्यांनी लावलाय. Nanded उत्तरमधून शिंदेंच्या शिवसेनेचे बालाजी कल्याणकर विद्यमान आहेत, तर भाजपचे रमेश पवार नायगाव विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत. अशा परिस्थितीत या दोन्ही ठिकाणी अशोक चव्हाणांच्या निकटवर्तीयांना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे Nanded उत्तरमधून काँग्रेसकडून डी पी सावंतांनी उमेदवारी मागणं आणि नायगावमधून डॉक्टर मीनल खतगावकर यांनी अपक्ष लढण्याचा निर्धार करणं यामागे अशोक चव्हाणांचा काही हात आहे का, अशाही चर्चा रंगतायत. अजिंक्य घोंगाडे, pudhari news, Nanded.